नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नंबर 1 आहे, रद्दी किंवा तुटलेल्या वस्तू घरापासून दूर ठेवा. रद्दी आणि तुटलेल्या वस्तू दूर ठेवा. ज्या घरात रद्दी पडून असते त्या घरात आर्थिक समस्या नेहमीच राहतात. घरात कचरा साचून देऊ नये. घराची स्वच्छता ठेवली पाहिजे. घरातील जाळ्या आर्थिक स्थितीवरही परिणाम करतात. तुमच्या घरात खराब घड्याळ, तुटलेली काच, खराब इलेक्ट्रिक वस्तू, गंजलेले लोखंड, पावसात भिजलेले लाकूड असेल तर ते लगेच घराबाहेर फेकून द्या. 2. काटेरी झाडे घरापासून दूर ठेवा. काटेरी झाडे घरापासून दूर ठेवा. तुमच्या घरात किंवा अंगणात काटे झाडे असतील तर आजच काढा. घरामध्ये काटेरी रोप लावणे अशुभ मानले जाते, त्यामुळे आर्थिक समस्या उद्भवतात. अशी झाडी लावू नयेत ज्यातून दूध निघते. चुकूनही काटेरी रोपे तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नका, त्यामुळे तुम्हाला राहू आणि शनीच्या प्रभावांना सामोरे जावे लागते. 3. घराच्या दरवाजाच्या बंद करताना आवाज येऊ नये. घराच्या दरवाजाचा आवाज येत असेल तो दुरुस्त करून घ्या. तर तुमच्या घराचा कोणताही दरवाजा उघडताना किंवा बंद करताना आवाज येत असेल तर तो लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. जर दरवाजा जमिनीवर घासला तर तो दुरुस्त करावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. 4. फाटक्या कपड्यावरूनही आर्थिक संकट येते. आजच्या फॅशनेबल जमान्यात लोकांना फाटलेली कपडे घालण्याची आवड आहे, जरी ते पूर्णपणे चुकीचे आहे. फाटलेले कपडे परिधान केल्याने शुक्र नाश पावतो आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. जुने फाटलेले कपडे घरात ठेवू नयेत. नेहमी स्वच्छ कपडे घालावेत.
5. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवू नका. घरात एकापेक्षा जास्त झाडू ठेवल्याने झाडू हे महालक्ष्मी आणि शुक्राचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे झाडू घरामध्ये अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे तो सहजासहजी कोणाला दिसत नाही. संध्याकाळी झाडू नये. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.